मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अप्रतिम असे चित्रपट देणारे दिग्दर्शक राजा ठाकूर यांचा 28 जुलै हा स्मृतिदिन. राजा ठाकूर म्हटलं की डोळ्यासमोर रंगल्या रात्री अशा, मी तुळस तुझ्या अंगणी, एकटी, मुंबईचा जावई, घरकुल, जावई विकत घेणे आहे असे अनेक अप्रतिम असे मराठी चित्रपट डोळ्यासमोर येतात. फक्त मराठीच नाही तर त्यांनी काही हिंदी चित्रपटही दिग्दर्शित केले. त्यापैकी सुनील दत्त यांचा जखमी हा अगदी सांगण्यासारखा चित्रपट. आपल्या या बहारदार चित्रपट निर्मितीसाठी राजा ठाकूर यांना अनेकदा राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरचे पुरस्कार मिळाले. सुरुवातीला मास्टर विनायक आणि राजा परांजपे यांचे सहाय्यक म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि नंतर नवचित्र हा स्वतःचा बॅनर बनवला.
स्पर्श होता तुझा.